26 जानेवारी 2025 भाषण. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, ग्रामस्थ आणि बंधू भगिनींनो, सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. मी आपणासमोर नतमस्तक होऊन माझ्या भाषणास सुरुवात करत आहे. भारत देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक संस्थांनी आणि व्यक्तींनीही प्रयत्न केला. त्यातील काही प्रमुख व्यक्ती आहेत मोहनदास गांधी, जवाहरलाल नेहरू, तात्या टोपे, झाशीची राणी लक्ष्मीबाई, बाळ गंगाधर टिळक. तर आज मी 26 जानेवारी या दिनानिमित्त झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्याबद्दल चार शब्द सांगणार आहे. ते आपण शांतचित्तेने ऐकावे ही माझी झाशीची राणी लक्ष्मीबाई या 19व्या शतकातील महान वीरांगना होत्या. झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचा जन्म 19 नोव्हेंबर 1828 रोजी झाला. त्यांचे जन्मनाव मणिकर्णिका तांबे हे होते. त्यांचा विवाह 1843 मध्ये महाराजा गंगाधरराव नेवाळकर यांच्याशी झाला आणि 1853 मध्ये त्यांचे पती गंगाधरराव नेवाळकर यांचे निधन झाले. झाशीच्या किल्ल्याला वेढा घालताना त्यांनी आक्रमक सैन्याला कठोर प्रतिकार केला होता. झाशीची राणी लक्ष्मीबाई यांना भारताच्या पहिल्या स्वातंत्र्य लढ्याचे प्रतीक मानले जाते. राणी लक्ष्मीबाई यांचा मृत्यू खजिना आणि सशस्त्र जप्त करण्यात आला आणि नानासाहेब एक प्रमुख नेता पेशवा शासक म्हणून घोषित करण्यात आला. ग्वाल्हेर घेतल्यानंतर लक्ष्मीबाईंनी रोजच्या नेतृत्वाखाली ब्रिटिश प्रजाती आक्रमणाचा सामना करण्यासाठी पूर्वेकडे मोरारकडे कूच केले. पुरुषाप्रमाणे वेशभूषा करून त्यांनी भयंकर युद्ध केले आणि युद्धात त्या मारल्या गेल्या. मृत्यू 17 जून 1858, वय वर्ष 22, ग्वाल्हेर, मध्य प्रदेश. स्वतंत्र लक्ष्मी बुंदेलखंड साम्राज्ञी अखंड सौभाग्यवती वज्र चुंडेमंडित श्रीमंत राजमाता झाशी वीरांगना श्री महाराज्ञी लक्ष्मीबाई साहेब गंगाधरराव नेवाळकर जू देवी महाराज. त्यांची चळवळ, 1857चे स्वातंत्र्य युद्ध आणि प्रमुख स्मारके ग्वाल्हेरमध्ये. 1853मध्ये महाराजांचा मृत्यू झाला तेव्हा गव्हर्नर जनरल लॉर्ड डलहौसी यांच्या नेतृत्वाखाली ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने त्यांच्या दत्तक वारसाचा दावा मान्य करण्यास नकार दिला आणि लॅप्सच्या सिद्धांतानुसार झाशीचा ताबा घेतला. राणी नियंत्रण सोडण्यास तयार नव्हत्या आणि 1857मध्ये ब्रिटिशांविरुद्ध बंडात सामील झाल्या.
राणी लक्ष्मीबाईंची जी मागणी होती ती इंग्रजांनी नाकारली. झाशीच्या राणी लक्ष्मीबाई यांना ईस्ट इंडिया कंपनीने तिच्या पतीच्या मृत्यूनंतर राज्याचा वारस म्हणून दत्तक मुलाला मान्यता द्यावी अशी तिची इच्छा होती. ही मागणी इंग्रजांनी नाकारली. एवढे बोलून मी माझ्या भाषणास पूर्णविराम देत आहे. वंदे मातरम. जय हिंद, जय महाराष्ट्र.